एका ब्रिजचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यावर चालणाऱ्या गाड्या अचानक गायब होत आहेत. रहस्यमयी असा पूल ज्याचा व्हिडिओ पाहून सर्वजण चक्रावलेले आहेत. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या गाड्या अचानक कुठे गायब होत आहेत असा प्रश्न सर्वांना पडला आहे. या अजब पुलाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की या पुलावरून गाड्या जातात, पण त्या पुलाच्या कटड्याच्या दिशेने येतात. आता एखादी गाडी कटड्याला धडकली तर ती कटडा तोडून खाली येईल, पण या व्हिडिओत तसं काही होत नाही. एकामागोमाग कित्येक गाड्या या कटड्याच्या दिशेने जातात, कटड्याला धडकतात, पण त्यानंतर दिसतच नाहीत. खरंच या गाड्या गायब होत आहेत का असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ नीट पहा. तुम्हाला जो पुलाचा कटडा वाटत आहे तो खरं तर एका बिल्डिंगचा वरचा भाग आहे, जो एका पुलाच्या कटड्यासारखा आणि रस्ता पुलासारखा दिसत आहे. तो कॅमेरा अशा पद्धतीने लावण्यात आलेला आहे की रस्त्याच्या खालील भाग आणि बिल्डिंगचा वरचा भाग दिसत आहे. ते एकमेकांच्या इतके जवळ आहेत की ते एखाद्या नदीवरील पूल आणि पुलाचा कटडाच असावा असा भास होतो. सांगायचं झालं तर जो तुम्हाला कटडा दिसत आहे खरं तर तो एक बिल्डिंगचा वरचा भाग आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.